होतील, आता मी परत येईल, तोपर्यंत तू इथं राहा किंवा तुझ्या बाबाच्या घरी राहा, पण मला मात्र चौदा वर्ष वनवासात जावं लागेल. जानकी, कोणाशी बोलताय प्रभू तुम्ही? अरे जानकी तुझ्याशी तुझ्याशी बोलतोय. नाही, माझ्याशी असं नाही बोलता येणार प्रभू. का बोलता येणार नाही? तू माझी अर्धांगिनी आहेस, तू माझी सौभाग्यवती आहे. म्हटले हां, म्हणूनच असं बोलता येणार नाही. मी तुमची अर्धांगिनी आहे, मी तुमची सौभाग्यवती आहे, एवढंच आपलं नातं नाही, मी तुमची छाया आहे. व्यक्ती घर सोडू शकते पण व्यक्ती छाया नाही सोडू शकत प्रभू. मी जर तुमची छाया असेल तर मला आश्चर्य वाटतंय की तुम्ही माझा निरोप घेताच कसा?
निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. ज्या मार्गे हे चरण चालते, त्या मार्गे मी त्यांच्या पुढते. वनवासाची मला न भीती, संगे आपण भाग्य विधाता. जेथे राघव तेथे सीता. निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीता. जेथे राघव तेथे सीता.
माझा निरोप घेऊन तुम्हाला जाता येणार नाही प्रभू. जानकी सुद्धा तयार होते महाराज. हे तिघही जण कैकेयीच्या सदनी जातात. कैकेयी त्या ठिकाणी यांना वल्कले देते. राघवच्या हाती वल्कले दिल्या जातात. लखनजी कैकेयीचे वल्कले स्वीकारत नाहीत, ते वल्कले धारण करून अगोदर हजर होतात. आणि जानकीच्या हातामध्ये वनवासाचा पोशाख देत असताना वशिष्ठाला सुद्धा राग येतो आणि वशिष्ठ म्हणतात, कैकेयी, जानकीला वल्कले देण्याचा अधिकार नाही तुझा. तो राघवला वनवास मागितलेला आहे, जानकीला नाही. जनकाच्या मुलीच्या हातामध्ये तू वल्कले देते, शरम नाही वाटत? जानकी सुद्धा त्या ठिकाणी त्या वल्कल्याचा स्वीकार करते.
आणि सुमंत रथ तयार करतात. त्या रथामध्ये हे तिघही बसतात आणि आता सगळे लोक रथाच्या जवळ गोळा होतात. जे पाऊल आता गादीवर पडणार होतं ते पाऊल वनवासात जाण्यासाठी निघते. आणि वनवासात जाण्यासाठी ज्यावेळेला प्रभू निघतात महाराज, त्यावेळेला सगळे लोक त्या रथाच्या पाठीमागं चालतात. आणि ज्या अयोध्येमध्ये राम नाही त्या अयोध्येमध्ये आम्हाला थांबायचं नाही, आणि म्हणून सगळे लोक त्या रथाच्या पाठीमागं चालतात आणि त्या ठिकाणी सुमंताला विनंती करतात, सुमा
राम चालले तो तर सत्पथ, थांब सुमलता थांब विरे रथ, थांब सुमलता थांब विरे रथ, थांब सुमलता थांब विरे रथ. थांबा रामा थांब जानकी, चरण धूळ द्या धरो मस्तके. काय घडे हे आज अकल्पित, आज अकल्पित.
थांब सुमंता थांब
थांब सुमलता थांब रे रथ, थांब सुमंता थांब रे रथ, थांब सुमंता थांब रे रथ.
थांब सुमंता थांब सुमंता. रथाच्या पाठीमागे लोक चालतात. रथ शरयूच्या तीरावर येतो. प्रभू खाली उतरताय, शरयू पार करतात आणि शरयू पार केल्यानंतर साष्टांग दंडवत करतात. कुणाला? आपल्या जन्मभूमीला. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षा सुद्धा पवित्र असते. माझ्या दादानो, जननीसाठी आपण जसं तिच्या सेवेसाठी तत्पर असलं पाहिजे, तसं जन्मभूमी, आपली जी जन्मभूमी असेल तिच्या सेवेसाठी सुद्धा आपण समर्पित असलं पाहिजे. जन्मभूमीमध्ये जर एखादं काम असेल तर ज्या जन्मभूमीने आपल्याला सांभाळलं, ज्या जन्मभूमीमध्ये आपण खेळलो, ज्या जन्मभूमीमध्ये आपण बसलो, ज्या जन्मभूमीने आपल्याला आजपर्यंत सांभाळलं, जन्मापासून तर जाईपर्यंत जे जन्मभूमी आपल्याला सांभाळते ना, ते सुद्धा आपली माताच आहे. म्हणून जन्मभूमीमध्ये जे जे काम ज्या ज्या वेळेला निघत असेल त्या त्या वेळेला तिचं ऋण फेडण्याची संधी प्राप्त झाल्यानंतर आपण कंजूशी करायची नाही, आपण ते ऋण सगळ्यांनी फेडलं पाहिजे.
फेडलं पाहिजे. एखादा बिचारा गरीब असेल आणि खऱ्या अर्थाने तो जर अडचणीत असेल तर मला असं वाटतं की श्रीमंत लोकांनी ते जन्मभूमीचं ऋण म्हणून फेडलं पाहिजे, फेडलं पाहिजे. फार दिवसाची गोष्ट आहे. जन्मभूमी महत्त्वाची आहे. आपल्या गावामध्ये एखादं मंदिर असेल, त्याला मदत करायची असेल तर केली पाहिजे. आपल्या गावामध्ये एखादा प्रसंग बिचारीवर असेल, बिचाऱ्यावर असेल तर त्या प्रसंगामध्ये आपण सामील झालं पाहिजे. मला माहीत नाही, पण हे जन्मभूमीचं ऋण असते. हे ऋण फेडण्याची संधी ज्या ज्या वेळेला तुम्हाला प्राप्त होईल त्या त्यावेळेला तुम्ही ते ऋण फेडलं पाहिजे. दादांनो, बऱ्याचदा तुम्ही तुमच्या मुलामुलीच्या लग्नामध्ये खूप खर्च करता, पण एखाद्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा असेल तर त्याला देणगी देण्याची तुम्ही कंजूशी करता. ही गोष्ट बरी नाही, ही गोष्ट बरी नाही, लक्षात ठेवा. हे जन्मभूमीचं ऋण फेडण्याची संधी प्राप्त झाल्यानंतर तुम्ही जर ते ऋण फेडत नसाल तर ते जन्मभूमी तुम्हाला क्षमा करणार नाही, लक्षात ठेवा. सांभाळलंय तिने आपल्याला, खेळलोय आपण. आताचे पोरं क्रिकेट खेळतायत, पहिले आपण कबड्डी खेळलो त्या मातीमध्ये. आणि त्या जन्मभूमीचं ऋण फेडण्याची संधी प्राप्त झाल्यानंतर तुम्ही कंजूशी जर करत असाल तर मला असं वाटते हा रामायणातला श्लोक आपल्याला संदेश दिल्याशिवाय राहणार नाही. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. पलीकडच्या काठावर जाता शरयूच्या साष्टांग दंडवत करतात आणि त्या ठिकाणी आणखी रथामध्ये बसतात. तमसा तीरावर पहिल्या रात्रीचा मुक्काम होतो. लोक चालून चालून रडून रडून थकलेत, म्हणून सगळे लोक झोपतात. लोक अयोध्या सोडतायत पण झोप सोडत नाहीत. झोपेमध्ये घात होणार आहे. आणि सुमंत आता गस्त घालतायत आणि गस्त घालत असताना कोणाच्या तरी रडण्याचा आवाज सुमंताच्या कानावर येतो. सुमंत आता कोण रडते म्हणून शोध घेतात, तर लखनजी रडत असतात. रडणाऱ्या लखनजीला विचारल्या जाते, का रडतंय आपण, का रडतंय आपण? त्यावेळेला लखनजी म्हणतायत, काका आजपर्यंत कधी रडलो नाही काका, मी नाही रडलो, मी शेषाचा अवतार आहे. सगळ्या पृथ्वीचा बोजा सहन करण्याची शक्ती आहे काका माझी. हे सगळं ब्रह्मांड वल्या मडक्याप्रमाणे दाबून टाकण्याची ताकद आहे काका माझी. मी सगळं काही सहन करू शकतो काका, पण माझी भाभी, माझी वहिनी, माझी माय आमच्या घरी आल्यानंतर जनकाच्या मुलीला या वालुकेमध्ये हाताची उस्ती करून झोपावं लागतंय, हे मात्र मला पाहवत नाही. आणि बस म्हणून काका बस आहे. काका समजूत घालतात. आवाज प्रभूच्या कानावर जातो. प्रभू सावध होतात. प्रभू लखनजीची समजूत घालतायत. लखन, सुखस्य दुःखस्य नकोपि दाता परो ददाती तिकु बुद्धिरेषा अहं करोमि ती रुथाभिमाना स्वकर्म सूत्र ग्रथितो ही लोका. त्या ठिकाणी आपलंच प्रारब्ध आपल्याला भोगावं लागते. लखन, लोक झोपलेले असताना रथ तयार होतो आणि राम प्रभू वैदेही आणि लखनजी त्या रथामध्ये बसतात आणि पुढे निघतात. पुढे आल्यानंतर कुठे येतात? आता गंगेच्या तीरावर येतात. कोण भेटते गंगेच्या तीरावर त्यांना? निषाद भेटतो. निषाद. निषाद कोण आहे? निषाद हा भिल्लांचा राजा आहे. प्रभू पहिल्याच भेटीमध्ये त्याला सखा मानतात, पहिल्याच भेटीमध्ये त्याला मित्र मानतात आणि मित्र म्हणून आलिंगन देतात. मी असं म्हणेल की याच ठिकाणी रामराज्याचं उद्घाटन होते माझ्या दादांनो. एका भिल्लाला एक राजा आलिंगन देतो, हेच खरं रामराज्य आहे. याला अंत्योदय असं म्हणताय. शेवटच्या माणसापर्यंत जोपर्यंत राजा पोहोचणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने रामराज्य येणार नाही, याला अंत्योदय म्हणतात. शेवटच्या माणसाचा उदय होणं हेही महत्वाचं आहे. मग एका भिल्लाला माझे प्रभू आलिंगन देतात, या ठिकाणी रामराज्याचं उद्घाटन होतं. आणि आता निषाद म्हणतो की प्रभू तुम्ही आमच्या घरी का चालत नाही? नाही निषादा, मी वनवासी आहे, मला कोणाच्या घरी जाण्याची मनाई आहे, मला याच ठिकाणी थांबावं लागेल. आणि त्या ठिकाणी प्रभू थांबतात. गवताची छैया बनवल्या जाते. रामप्रभू आणि जानकी विश्रांती करतात. लखनजी आणि निषादराज रात्रभर चर्चा करतात. सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर स्नान होतात. स्नान